मंडळी, माझ्या हातात आलेला आहे खूप सुंदरसा कॅटलॉग. तुम्ही बघू शकता, हेवी तुम्हाला यामध्ये रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे आणि प्लेन साडीचं यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. तर आजच्या जनरेशनला पाहिजे असेच कलेक्शन. जर तुम्हाला ही तुमच्या दुकानात गर्दी करून घ्यायची असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. यामध्ये कलर डिझाईन भरपूर असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की या साड्या तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे, जे तुम्ही विकू शकता 3 ते 4 हजारात. म्हणजे इमॅजिन करा की ह्या साड्या इथे किती स्वस्त मिळत असेल. तर चला, एक्साइटमेंट वाढली आहे ना तुमची ह्या साड्यांचं कलेक्शन बघण्याची, तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये घेऊन आली आहे, ज्या ठिकाणी आपल्याला रेडीमेड ब्लाऊज आणि त्यासोबत तुम्हाला प्लेन साडीचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. जसं तुम्हाला कॅटलॉग मध्ये मी तुम्हाला दाखवलं, सेम हीच ती साडी आहे मंडळी, जी तुम्ही तुमच्या दुकानात ठेवल्यानंतर तुमचा दुकानाचा जो व्यवहार आहे, जी तुमच्या कस्टमराची विक्री आहे ती वाढणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता सेम कॅटलॉग आणि सेम साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. म्हणजे की एवढं सुंदर आणि एवढं छान कलेक्शन आहे, तर नक्कीच आपल्या दुकानात गर्दी झाली. नुसती गर्दी होणं महत्वाचं नाहीये, तर गर्दी सर्व कलेक्शन तुमच्या दुकानातून घेऊन सुद्धा जाणार आहे, कारण की अजमेरा फॅशन नवीन आणि युनिक कलेक्शन देत असतं. त्यामध्ये अजून एक कलेक्शन आहे खूपच सुंदरसं, ज्यावर तुम्हाला खूप छानपैकी कलर कॉम्बिनेशन म्हणजे की टू टोन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे आणि प्रॉपर यामध्ये पण तुम्हाला थ्रेडचं काम मिळून जाणार आहे. बघा कसं आहे ना, जर तुम्हाला बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोघंकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता बऱ्याच लोकांना ऑफलाईन आणि ऑनलाईनचा जो फरक आहे तो नाही कळत. तर ऑफलाईन असं आहे की तुम्ही जर घरातून करत असाल तर पहिले आपल्या कस्टमरांकडे लक्ष द्या, आणि ऑनलाईन असं आहे की तुम्ही वेगवेगळ्या वेबसाईटवर हे सर्व प्रॉडक्ट तुम्ही अपलोड करून, पोस्ट करून किंवा स्टोरी ठेवून तुम्ही आपला जी ग्राहकी आहे ती वाढवू शकता, कारण की हे सर्व कलेक्शन खूप बेस्ट आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता टू टोन मटेरियल आहे, ब्लाउजवर बेल्ट दिलेला आहे, मल्टी कलरचा खूप सुंदरसं हे कॉम्बिनेशन आहे. ह्या साड्या महिलांना न सांगतानाच विकल्या जातील, कारण की बाकीचे आपण प्रॉडक्ट देत असतो ना कस्टमरला, तेव्हा आपल्याला जास्त तोंड दुखवावं लागतं. मॅडम याची डिझाईन चांगली आहे, याचा कपडा चांगला आहे, पॅटर्न चांगला आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला कस्टमरला जास्तीत जास्त कन्व्हिन्स करावं लागतं. पण हे प्रॉडक्ट असं आहे ना की न सांगताना तुमचं कस्टमर तुमच्याकडून हे प्रॉडक्ट घेऊन जाईल. त्यामध्ये अजून बघूया, खूप सुंदरसं स्लीव्ह पॅटर्न मध्ये छानपैकी बांधणीचं यावर कॉन्सेप्ट दिलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर, म्हणजे की तुम्ही स्लीव्ह तर बघू शकता ना, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे आहे ना प्लेट्स दिलेलं आहे छानपैकी, यावर तुम्हाला जे काम आहे सिक्वेन्सचं काम मिळून जाणार आहे, लेसवर छानपैकी बॉर्डर मिळून जाणार आहे, शिफॉन मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि त्यातले त्यात बांधणीचं कॉन्सेप्ट, म्हणजे की हे कॉन्सेप्ट असं आहे ना, म्हणजे आपण याला नाही असा शब्द म्हणूच नाही शकत, कारण बांधणीचं कॉन्सेप्ट इतकं सुंदर आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, कारण इथले जे कलेक्शन आहे पूर्ण सुरत फिरून घ्या तरी तुम्हाला असे कलेक्शन बाहेर मिळणार नाही. म्हणून अजमेरा फॅशन सांगतं काय की कपड्यासोबत सोबत एक विश्वास आणि नातं आम्ही जोडत असतो. बघू शकता याचं कॉम्बिनेशन ही खूप सुंदर आहे. हे सर्व कलेक्शन तुम्हाला होलसेल मध्ये घ्यायचे, होलसेल मधून इथून घ्या आणि चांगल्या रेंज मध्ये तुम्ही बाहेर जाऊन रिटेलच्या शॉप मध्ये सेल करू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता ब्ल्यू, म्हणजे की आपण म्हणतो ना आकाशी ब्ल्यू, बस त्याच कलर मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे आणि हेवी मोतीचं आणि सिक्वेन्सचं हँडवर्कचं काम मिळणार आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी नेक पॅटर्न आहे, स्लीव्ह पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. कारण की बघा हे सर्व कलेक्शन टॉप 10 मधले आहेत, कारण की कलेक्शन महिलांना असेच कलेक्शन आवडत असतात की स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये चांगली डिझाईन मिळाली पाहिजे. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं ना, ह्या साड्या तुम्ही 3 ते 4 हजारात आरामात सेल करू शकता, कारण की इथं प्राइस खूपच कमी आहे. कारण की अजमेरा फॅशन कमी पैशात चांगली क्वालिटी तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. इथली व्हरायटी जशी आहे की न सांगताना कस्टमर आपल्याला चांगली मार्जिन सुद्धा देऊन जातं. फक्त एकदा भेट देणं गरजेचं आहे. मी तर नेहमीच या ठिकाणी येत असते आणि नेहमी तुमच्यासाठी नवीन कलेक्शन आणत असते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.